आरो तुम्हाला सांगते काय, आता तुम्ही चहा दूध प्यायलाय नाही आणि मग आता तिथं खेळायचं, पण ते चौकात एक रोज येडा माणूस येतोय इथं खेळायला आपल्या घरापाशी काय आपल्या दारात, त्याच्यापाशी लय खेळायचं नाही. ते आले की मला सांगत यायचं काय, जाऊ खेळा जाऊ, ते आले की मला सांगायचं. हा आणा इकडे खेळा. ते माणूस आला की मला सांगायचं येडा माणूस काय, जाऊ खेळा जा जा.
पोरी खेळायला लागली त्या. चला जाऊ खेळाय पोरी संग. पोरींसंग खेळूया जरा, बसूया करूया. काय काय चाललंय का बाळांनो? बाळांनो काय चाललंय? अरे बा दे दे मला ही कचाय काटवी.
मम्मा मम्मा, माझी काटली घेतली व भांडी घेतली.
ओ येड्या माणसानं कात्री घेतली, अजून आलं काय ते इकडं? चल चल चल. ओ बाबा उठायत ना, इथं रोज येत आहे का आमच्या लेकरांना हे करा रडवायला.
कोण नाही, कोण नाही.
उठायत ना, उठायत ना,
कात्रे कात्रे घेणार आहे.
उठायत ना, ए उठीत ना रे, उठ, उठायत ना, जाऊ तिकडं.
दाखव मी दाखव मोबाईल. आता ना पूर्वीलाच नेतो धरून. त्या बाईनं मला मारलंय ना. कोणाला नाही ध्यानात येतं. हा तिथं बसली पोरगी. आता नेणार धरून. ए बाळा तेच चाकी देतो, धरूनच नेतो हिला लांब.
काय घरातला राडा किती पडलाय, आवरते पटकन, स्वयंपाक करायचा, आवरते पटकन.
आलूला धराच्या माणसाने नेलं.
येड्या माणसांनी आला रडा लागली काय आरो? ए बाबा ए थांब थांब, काठी कुठं आहे ग?
ए बाबा सोड सोड तिला, सोड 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 त्या पोरीला आमच्या, सोड. हा परत आला तर बघ इकडं. माझ्या बाळाला नेलतो गो. तू कशाला घे, तुला कोण?
नमस्कार मित्रांनो, Akki Bamane आम्ही होते या चॅनल तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो,
आम्ही व्हिडिओ आता बनवलेला आहे खास करून लहान मुलांसाठी. लहान मुलांना जरा ध्यान द्या, लक्ष द्या, जरा धरायचे माणसं सुटले ते त्यापासून सावधान राहा. आणि आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनल सपोर्ट करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. शिका मित्रांनो, तुमच्या कमेंट काही नाही ते आमच्या चॅनलला. आणि जरा एक लय दिवस व्हिडिओ आम्ही टाकले नाही ते कारण का तर सगळे फॅमिलीज आमची आजारी असल्यामुळं आम्ही काही व्हिडिओ टाकला नाही.
आजारी होते.
व्हिडिओला आमच्या सपोर्ट करा मित्रांनो, लाईक करा. धन्यवाद.